मुळात शक्तीपीठ महामार्ग याचा अर्थ महाराष्ट्र राज्य शासनानं समजावून घ्यावा किंवा आम्हाला तरी समजावून सांगावा. पण रस्ता हा जातो गोव्याला, मग ह्यांचं शक्तीपीठ हेच का? म्हणजे ह्यात तुमचं ॲक्च्युली हिंदुत्व लपलंय की रस्ता महामार्गाच्या नावाखाली प्रचंड माया जमवण्याचं काम राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं आखलेलं आहे. आणि या जिल्ह्यातील शेतकरी कितीही पैसा दिला, चोप्पट रक्कम दिली तरी आमची जमीन आम्ही देणार नाही, या मतावर ठाम आहे. अन्य ठिकाणी असं काही दिसत नाही. तुमचा शक्तीपीठ महामार्ग कुठल्याही मार्गाने न्या, पण कोल्हापूर जिल्ह्यातलं एक इंचही जागा आम्ही देणार नाही. जयप्रभा स्टुडिओ झालेला आहे, कावळा नाक्याची जागा पूर्ण झाली, आतल्या अंगानं ताबा सुरू आहे. आता शक्तीपीठ महामार्गाच्या नावाखाली शेतकऱ्यांची जी जागा घेण्यात येणार त्यात देखील यांना कदाचित प्लॉटिंग हवं असेल.
शेतकरी आहे, विरोध करतोय, मात्र दुसऱ्या बाजूला सरकार फंडिंग करतंय, हालचाली चालू आहे आणि आज इंडिया आघाडीला वारंवार आंदोलनं करावी लागत आहेत, कसं बघ?
मुळात शक्तीपीठ महामार्ग याचा अर्थ महाराष्ट्र राज्य शासनानं समजावून घ्यावा किंवा आम्हाला तरी समजावून सांगावा. शक्तीपीठ म्हणजे नवदुर्गामधील ती वाक्यप्रचार आहे, पण रस्ता हा जातो गोव्याला, मग ह्यांचं शक्तीपीठ हेच का? म्हणजे ह्यात तुमचं ॲक्च्युली हिंदुत्व लपलंय की रस्ता महामार्गाच्या नावाखाली प्रचंड माया जमवण्याचं काम राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं आखलेलं आहे. हा मूळ प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सधन शेतकरी हा एकमेव शेतकरी असा आहे की ह्या शक्तीपीठाला कोल्हापूर जिल्ह्यातून प्रचंड विरोध सुरू आहे. आणि या जिल्ह्यातील शेतकरी कितीही पैसा दिला, चोप्पट रक्कम दिली तरी आमची जमीन आम्ही देणार नाही, या मतावर ठाम आहे. अन्य ठिकाणी असं काही दिसत नाही. शेतकऱ्यांचं आंदोलन मोडून काढण्याच्या भूमिकेमध्ये हे राज्य सरकार काम करतं. Devendra Fadnavis असतील, नितीन गडकरी असतील, यांना महालक्ष्मी माता सुखबुद्धी देवो यासाठी आम्ही साकडे घालण्यासाठी आज इथं एकत्रित आलेलो आहोत की जेणेकरून तुमचा शक्तीपीठ महामार्ग कुठल्याही मार्गाने न्या, पण कोल्हापूर जिल्ह्यातलं एक इंचही जागा आम्ही देणार नाही म्हणजे नाही. यासाठी आज साकडे आहेत आणि हे साकडे घालून झाल्यानंतर विजयराव देवणे असतील किंवा राजू शेट्टी असतील यांच्या माध्यमातून, बंटी साहेबांच्या माध्यमातून व अन्य शेतकरी संघटनेच्या माध्यमातून, अन्य पक्षांच्या माध्यमातून आंदोलन प्रचंड प्रमाणात तीव्र करून याची जाग आणि याची जाण जोपर्यंत सरकारला भासत नाही तोपर्यंत आंदोलन आम्ही करत राहू.
कोल्हापूर उत्तरचे आमदार मात्र शक्तीपीठ होणारच यावर ठाम आहेत, कसं बघताय?
हे बघा, कोल्हापूर शहराच्या आमदारांचा तुम्ही प्रश्न विचारला, मी आपला आभार मानतो.
जयप्रभा स्टुडिओ झालेला आहे, कावळा नाक्याची जागा पूर्ण झाली, आतल्या अंगानं ताबा सुरू आहे. आता शक्तीपीठ महामार्गाच्या नावाखाली शेतकऱ्यांची जी जागा घेण्यात येणार त्यात देखील यांना कदाचित प्लॉटिंग हवं असेल. यांचा एकच उद्योग आहे, पैसा पैसा आणि पैसा. प्रचंड संपत्ती मिळवणे, सरकारचा पुरेपूर फायदा घेणे हा राजेश क्षीरसागर यांचा फंडा आहे. त्यांनी यातून बाजूला जावं. एक वेळ यांच्यावर असेल शेतकरी यांच्या घरावर आंदोलन काढल्याशिवाय राहणार नाही आणि त्या आंदोलनाचं नेतृत्व शिवसेनेतर्फे कोल्हापूर जिल्हा शिवसेनेतर्फे आम्ही इथं उपचाराने सगळी करू.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.